शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेले महाराष्ट्रातील पहिले व भारतातील दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर मराडेपाडा या ठिकाणी 5 दिवस शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले. या प्रशिक्षण शिबिराच्या पहिल्या दिवसापासून 5व्या दिवसापर्यंत एकूण 134 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. या शिबिराच्या प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ प्रशिक्षक नितीन शेलार सर व सौ पूजा शेलार मॅडम मुक्काम पुणे बारामती येथून बोलवण्यात आले होते. ज्याप्रमाणे आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्याआधी आपल्या देवी देवतांची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपण या शिबिराचे प्रारंभ करण्यापूर्वी हबप डॉक्टर कैलास महाराज निश्चिते यांच्या शुभ हस्ते मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात केली गेली. पहिल्या दिवशी लाठीकाठी पासून प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली. नंतर भाला फेक, तलवारबाजी तसेच दांडपट्टा व स्वसंरक्षण करणे हे विषय या शिबिराच्या 5 दिवसाच्या सत्रामध्ये शिकवण्यात आले. आज शिबिराच्या शेवटच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच लहान गटातून 3 विजेते व मोठ्या गटातून 3 विजेते घोषित करून त्यांना शिवक्रांती प्रतिष्ठान सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. शिबिराचा समारोप हबप शिवाजी सातपुते सर यांच्या शब्दसुमनांनी करण्यात आले.
धरलं असं, उचलला हात आणि आपण मर्म जे नाकावरती, नाकावर मारून बघा थोडं असं, हा एक मर्म आहे. त्यानंतर काय करू शकतो आपण, डोळ्यात मारू शकतो, मारू शकतो ना. त्यानंतर कुठं मारू शकतो, कंठा, इथं कंठ इथं दाबलं तरी होऊ शकतं. त्यानंतर काय, कानावरती मारू शकतो आपण, बरोबर आहे. त्यानंतर छातीच्या इथे हात सोडवल्यानंतर आपण हा भागात नुसतं असं जरी केलं एका बोटाने नुसतं सहज, तर तो माणूस हे होईल. असं करून बघा जरा, कानाला असं मारून बघा कसं होतंय, कानाला मारून बघ कसं होतंय, येतंय का ना चक्कर? हा, हे शस्त्र काय आपलं, खाली जर माती असेल तर माती उचलायची आणि डोळ्यात टाकायची. काय करायचंय जरा, काय तुमची ओढणी, तुम्ही पळून गेले, पळत गेले, पळून असं दगड घेतला, पळता पळता तुम्ही हे करू शकता ना, करू शकता ना. गाठण मारली की सुरुवात घ्यायची. लाठीकाठी शिकली तुम्ही, या आता किती जण येत आहे, कोण येतंय, लाठीकाठी शिकली ना, काय करायचं नुसतं मारू शकतो आपण किती पण जणांना. कोण येणार आहे का जवळ दगड असल्यावर, येणार एवढ्या जवळ येईन, ही ओढणी म्हणजे शस्त्र आहे आपलं, आपले कॉलर. मग काय करायचंय, फक्त हा हात इथं घेतलाय, इथं पकडायचं, फक्त त्यांनी धरलंय ना पकडायचंय आणि कळलं, नुसतं हे करायचंय, काहीच नाही ताकद, नुसतं असं केलं की गोलच फिरणार तो माणूस. बरोबर आहे, लक्षात आलं? हात पकडलाय समजा, चाललाय, मुलीला हात पकडला, काय करणार आहे? असं करायचं का? एक तर टेक्निक आपली नाही का, नाही झालं इथं पकडायचंय आणि हा मोडूनच टाकायचा. हा मग स्वसंरक्षण म्हणल्यावर त्याला अद्दल घडली पाहिजे ना, मोडणार इथं पूर्णपणे. नंतर हात मोकळेच आपले, त्यानंतर सेंटर पॉइंट मारू शकतो आपण. किती सोप्या आहेत गोष्टी. फक्त आपण पहिल्यांदा काय सांगितलं आपल्याला, आपल्याकडे काय पाहिजे पहिल्यांदा? धाडस. काय पाहिजे? काय पाहिजे? पकडलं असं जोरात पकडतो, बरोबर आहे. आपण काय करायचंय, फक्त पाठीमागे हे करायचंय आणि काय करणार आहे, नुसतं अंग सोडून द्यायचंय. आपण काय करायचंय, अंग सोडून द्यायचंय. ते हात आहेत ना दोन्ही हात असं एकदम तुटून जातील, बरोबर. हे तर कितीतरी सोपं आहे हो का. हे मारू शकतो आपण, हे मारू शकतो इकडून, बरोबर, हे मारू शकतो, सेंटरवर मारू शकतो, बरोबर आहे. कितीतरी टेक्निक आहेत. आपण पहिल्यांदा काय करायचंय, इथं बंदूक पकडली आपण, असं असणार आहे, हँड्सअप, हा इकडे वळायचंय, वळालो, घेतलं, बरोबर आहे ना. हे करून घ्यायचंय, हात सोडवत तसं ना त्या पद्धतीने सोडून घ्यायचं आणि मारू शकतो आपण. आता उलट आहे, मारायचा प्रयत्न कर, अडवू शकतो ना आपण, नाही जायचं जवळ. त्यानंतर सुद्धा आपण घेऊ शकतो, नाही जर
शिक्षण केंद्र जे चालवतात सबंध महाराष्ट्रापर्यंत आणि आपले शिवकालीन गट मस्तक एकत्रित होऊन समाजाच्या राष्ट्राच्या कार्यासाठी त्यानं पुढे यावं, स्वतःचं स्वसंरक्षण करावं असा उदात्त आणि लोकोत्तर हेतू ज्यांच्या मनामध्ये आहे आणि ही संपूर्ण टीम काम करत आहेत. नक्कीच या ठिकाणी सन्माननीय नितीनजी शेलार सर यांचं स्वागत होत आहे. क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य छत्रपती श्री शिवाजी महाराज मंदिर च्या माध्यमातून यांचा घेऊन येत आहात. प्रथमेश बांगर, कैवल्य जिल्हा, उमर अणगाव, संदीप पाटील, शेलार जाधव, पंडित सुनील घरत, पिचकेवार, दिया दीपक शेलारपाडा, मधुरा का.
पवार शांत विश्वास ओपन राहू दे आपल्याला. ह्या अशा प्रशिक्षणाची आवश्यकता काय आहे, काय सांगाल?
म्हणजे पालकांमध्ये खरं म्हणजे पालकांमध्ये हे पाहिजे की कॉन्फिडन्स पाहिजे की आपण जो कॉन्फिडन्स आहे तो मुलांमध्ये आपण उतरवू शकतो. जर पालक हौशीने मुलांपर्यंत हे सगळं घेऊन गेले तर मुलंही चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी करू शकतात. आणि मला राजू भाऊंना एवढं सांगायचं की त्यांनी पुढे मुलांसाठी गुरुकुल पद्धतीने एक चांगल्या प्रकारची शाळा चालू करावी की मुलं आपल्याच नाही तर पुढील कुठल्याही भागातील मुलं इथे येऊन चांगल्या प्रकारचा अभ्यास करू शकतात, शिवाजी महाराजांची एक चांगली शिकवण घेऊ शकतात.
आयोजन राहिले तर आपल्या खेड्यापाड्याचे जे लहान मुलं आहेत, मोठी जे स्त्री आहेत, त्यांनाही आपण चांगलं मार्गदर्शन देऊ शकतो. स्वतः आता आज सेल्फ डिफेन्स सरांनी शिकवलं आम्हाला, ते स्त्रियांसाठी आपल्यासाठी जे पुढचं जे आहे त्या खूप चांगलं आहे. जसं त्या ताईंनी आज सांगितलं की एक गुरुकुल पद्धतीने जरा तिथं शाळा किंवा कॉलेज चालू झालं तर पुढची पिढी जी पुढची पिढी येईल ती शिवकालीन पिढी यायला काही वेळ लागणार नाही, जर त्यांना गुरुकुल पद्धतीने भेटलं तर.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. शिवक्रांती प्रतिष्ठान आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर जवळपास 25 एप्रिल ते 29 एप्रिल म्हणजे आज या शिबिराची सांगता झालेली आहे. खरं तर आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून हे जे मंदिर उभारत आहोत ही राजूभाऊ चौधरी यांची संकल्पना आहे. परंतु 2017ला मंदिराचे भूमिपूजन झालं आणि मागील 2 कोविडच्या कालामध्ये या मंदिराचं काम थोडं स्लो गतीने होतं, पण येणाऱ्या एका काही महिन्यानंतरच या मंदिराचा लोकार्पण सोहळा होत आहे. तर हे नुसतं मंदिर नसून इथे आपल्या सर्व ही जी लहान लहान लेकरं आहेत हे इथे शिवविचार घेऊन जात आहेत. कारण ते यांच्या अंगी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवण्याचा हा आमचा अट्टास आहे. गेल्या 5 दिवसापासून प्रतिष्ठानाचे सर्व सदस्य या प्रशिक्षण शिबिरासाठी मेहनत घेत आहेत आणि प्रतिष्ठानाचा हाच एक मुख्य उद्देश आहे की हे मंदिर नसून इथे एक सर्व नवीन पिढीला एक प्रेरणा कशी मिळेल यासाठी अनेक उपक्रम आम्ही या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने राबवत आहोत.
5 दिवस प्रशिक्षण शिबिर चाललं होतं, ते यशस्वीरित्या शिस्तबद्ध पद्धतीने राबवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पुढील काळात दर रविवारी 8:30 ते सकाळी 8:30 ते 9:30 असं इथे प्रॅक्टिस होईल या खेळांची. आणि हे मैदानी खेळ जे आहेत पुढील काळात हे आम्ही आमचं राजूभाऊ आणि शिवक्रांती प्रतिष्ठान यांना या खेळांना स्पर्धात्मक रूप द्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे राजूभाऊंचा असा मानस आहे की लवकरच आपण शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्याचा राजूभाऊंचा मानस आहे.
आणि आम्हाला वाटलं होतं का या स्पर्धेत किंवा या कला युद्धामध्ये आमच्या अपेक्षेप्रमाणे जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतलेले आहे. तब्बल जवळजवळ 90 ते 95 मुलांनी असो, नाहीतर महिला असोत, नाहीतर मुली असोत, यामध्ये भाग घेतले. आणि खरोखर त्यांनी इथे एकदम स्वतःहून त्या मुलांनी सांगितलं की याच्या पुढे चालू राहील का, तर आमच्याकडे प्रशिक्षण नसल्यामुळे तरी पण आम्ही एका मुलीला यामध्ये प्राची पाटील असनुलीचे तिला सांगितलं तू यांच्याकडनं जास्तीत जास्त मार्गदर्शक घे आणि तुझ्या मार्गदर्शनाखाली आपण येत्या प्रत्येक रविवारी 1.5 ते 2 तासाचा सराव घेऊ या मुलांकडनं, आणि जेणेकरून याच्या पुढे त्या मुलांना ते सराव चालू राहील.